हा, इथे घटना अशी घडलेली आहे. इथे एक साईडला एक टँकर उभारलेली आहे सिमेंटची. जे आमचे इर्टिगा कार जे आहेत, आमचे समाधान नगरचे किसान संकुलमधले आहेत, ते सर आहेत. देवानं त्यांना वाचवलं. लय मोठी आमची सगळ्याची जनताची त्यांचा आशीर्वाद आहे. त्यांची गाडी फक्त ब्रेक होती. एक हे इटंगीची गाडी आहे मागची चारशे सात. हे तिकडनं काय त्या ड्रायव्हरला जजमेंट चुकलं की काय झालं की या गाडीला धडक दिली. धडक दिल्या दिल्यावर गाडी पट्टी खाल्ली. पट्टी काढल्यावर ना सगळे इटं खाली पडलेले आहेत. तरी पण ते दो, दोन जखमीला आमची इथली रिक्षा करून स- सिव्हिलमध्ये आम्ही दोघाला पाठवून दिलेलं आहे. एक ड्रायव्हरला डोळ्याला मार लागलेला आहे, किरकोळ पायाला मार लागलेला आहे. असं आता हे असं झालेलं आहे. मी म्हणतो शासन प्रशासन कोणी पण असू दे, मोठे अधिकारी असू दे, कमी डिपार्टमेंट कमिशनर असू दे, महानगरपालिका कमिशनर असू दे, आपले कलेक्टर साहेब असू दे, सगळ्यांना आमची हात जोडून, या जनतेची हात जोडून तुम्हाला विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, पाणी टाकी ते आहे ना कुंभारीपर्यंत आम्हाला उड्डाणपूल तर द्या, नाहीतर सर्व्हिस रोड जे आहे रॉंग साईड येणं जाणं ते तर तिचा इलाज काय तर करून द्या. तुम्ही आतापर्यंत किती आमच्या लोकांचे बळी घेणार? अजून आमच्या किती यंग हो. परवाची गोष्ट आहे ना, एक गुलबर्ग्याचा ना आचारी आहे, तिची वय किती? अठ्ठावीस होती तिनं यश यारानं ग्रुपशी तिनं अपघातून खलास झाला जाग्यावरती.
एक मिनिट समोर ना सर का.
परवा I T I T engineer ते आपला एल पी जी पंपापाशी ते पडल्या पडल्यावर ते खलास झालेला आहे. मग आता परवा अजून एक तीन दिवसाच्या खाली ब्रिजवरती उड्डाणपूलवरती एक वेगानं फोर व्हीलर वेगानं गाडी वेगानं उडवून उडून गेला. ते फोर व्हीलर पण सापडायला तयार नाही. ते दोन्ही पे दोन्ही पोरं यंग पोरं एकदम सिरियस आहेत. त्यांचं पण आतापर्यंत काही तपास लागलेला नाही. डिपार्टमेंट येते, ते डिपार्टमेंट आपल्याला सहकार्य करतात, आम्ही पण डिपार्टमेंटला सहकार्य करतो. आमच्यापाशी इथं कोणची सुविधा गाडी नाही आहे, ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्सवाले पण येत नाही, त्यापर्यंत पेशंट वाढते. तरी पण आमचे इथले हिंदू मुस्लिम भाई सगळे आहेत, ताबडतोब रिक्षामध्ये ताबडतोब घेऊन आम्ही तिथं स्वतः जाऊन ॲडमिट करतो ते पेशंटला. आज ते दोन पेशंट गेले पण तरी पण ते पेशंट दोन सिरियस आहेत.
बरं.
परवा तीन दिवसाखाली झालेलं आहे.
आणि
मगर ते वाचलेले आहेत. का वाचलेले आहेत म्हटलं तर आम्ही रिक्षामध्ये घेऊन गेलेलो वाचलेलं आहे.
आणि आता सांगा, हे बलकर थांबलेले होते का चाललेले होते?
बलकर उभारलेले आहेत.
किती वेळ झाला ते थांबले इथं?
ते सकाळी उभारलेले आहेत.
कोणाचे काय माहित आहे का?
का माहित नाही.
मग
मी साईडला थांबले असताना मागून मागून धडक दिली एक वीट भटीची ट्रक आणि एवढी धडक जोरात दिली की माझी पूर्ण गाडी डॅमेज झाली आहे.
हां.
आत्ताच एक दहा मिनिटापूर्वी
काय झालं होतं नेमकं?
बाजूला सिमेंटचे टँकर आहे हा माझी.
हा, वाचू. बाजूला टँकर उभा आहे, त्यांनी कुठून आला, मागून येऊन मला धडक दिला.
बरं, काय झालं का मग?
नाही, पूर्ण गाडी डॅमेज झालेली आहे.
कोणाला काय काय झालं का त्यात?
नाही, म- मला काय झालं नाही, मी एकटाच होतो गाडीमध्ये, मला काय झालं नाही, पण पूर्ण गाडी डॅमेज झालेली आहे.
ट्रकवाला कुठे गेला आहे?
ट्रकवाला ट्रकवाला कुठं आहे ते ते काय मला माहिती.
आता तुमचं म्हणणं काय मग?
माझं म्हणणं हे आहे की बाबा माझं पूर्णपणे सगळं सर्व्हिसिंग करून सगळं म्हणजे गाडी रिकव्हरी करून द्यावं त्यांनी. नाही, पोलीस अजून आलेले नाही त्या ठिकाणी. आता पण कुठली पोलीस यंत्रणा आलेली नाही, काही नाही आहे, कुणी आलेली नाही.